नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DSP Goat Farm Beed या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता आपल्या शेळीला आता येऊन 2 दिवस झाले, तर त्या कार्डाला काय करायचं, थोडं प्रमाणात पाजायचं. आपण काय केलं, थोडं दूध काढून घेतलं, जास्त दुधाची शेळी असल्यामुळं. तर काय करायचं, थोडं दूध काढून घ्यायचे आणि प्रमाणात पाजायचे. त्यांचा जास्त जर दूध पाजलं तर त्यांना लागू शकते संडास. हे बघा काय करायचं, आता मागच्या व्हिडिओमध्ये तर मी सांगितलेलंच आहे की कार्डांना पाजच्या अगोदर कास धुवून स्वच्छ पुसून घ्यायची. हे बघा, आता तुम्हाला दिसू शकते एकदम स्वच्छ पुसून घेतलेली. आणि पाजत आणि जर जास्त दुधाची शेळी असेल तर आता सांगितल्याप्रमाणे काय करायचं, त्याच्यातलं थोडंसं दूध काढून घ्यायचं. कशामुळं ते आपल्या गार्डनला जास्त त्रास होणे. हे बघा, 1 ते 2 मिनिटाच्या पुढं पाजायचे नाही तर, कारण जर पहिल्या आठवड्यात लय जपणं गरजेचं बरं का. पहिल्या आठवड्यात जर गेला का तर मग अवघड आहे. जर जास्त संडास लागली तर आवरत नाही. तुम्हाला सांगतो आता संडासचं औषध बी जर चुकून जास्त झालं तर. हे बघा, व्यवस्थित पाजून घ्यायचे असं. हे बघा, छान करडं पितात असे व्यवस्थित पाजून घ्यायचे, जास्त वेळ पाजायचे नाही. हे बघा, आता करडं पितात. काय जास्त हे असं पोट आहे ना, जास्त असं फुल होईपर्यंत पाजायचं नाही, एक पहिले एक आठवडा. कारण त्याने काय होतं, जर असं फुल त्यांना काय पेण्याचं कळत नसते, तर त्याच्यामुळे ते मग फुल पितात, मग थोडीशी पातळ संडास करतात. हे बघा, आता चुकून थोडंसं एक दोन काल जास्त पिल्यामुळं थोडीशी पातळ संडास केलेली आहे. त्याच्यासाठी पण तुम्हाला सांगतो, ते एक दुसरं एक औषध आहे. त्याला आता बास करू आपण पाजायचं, त्यांना आपण देऊ आता ग्राय पावडर. ते पाजच झालं का करडं, आपण जर शेळी ते ठेवली का आपल्याला भरपूर त्रास होऊ शकतो. तर आपण करडांच्या कप्प्यातून शेळीला काय करायचं आहे, बाहेर काढून द्यायचं, म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही. तर आपण एक करडं पकडला तर एक लगेच कासात जाणार, दुसरं पकडलं तर तिसरं कासात जाणार, आपल्या भरपूर परेशानी होऊ शकते. त्यामुळे बाहेर काढून द्यायची. शेळी मोडी तोरे गाडी शेळी. हे बघा आता हे जिपला ग्राय पावडर. ग्राय पावडरने काय करायचं, 2-2 ml त्यांना पाजायचं. त्याने काय होतं, त्यांना जे दूध पिलेलं आहे का ते पचन होण्याला एकदम मदत होते. तर काय करायचं, असं छोटं इंजेक्शन घ्यायचं सिरिंज. त्यांनी काय करायचं, थोडंसं दीड, आता हे 2 दिवसाची इथं त्यांना काय करायचं, असं 3.5-4 ml पर्यंत घ्यायचे. 2-2 ml पाजलं तर काय अडचण नाही. आणि पाजताना काय करायचं करडू, हे बघा आता याला खाली बस, याला काय असं धरून घ्यायचं आपण दोन्ही पायाच्या मध्ये, आणि थोडंसं इथून आहे ना पूर्ण इंजेक्शनमध्ये घालायचं नाही, फक्त थोडंसं टोक आहे ना ते सोडायचं. इथून थोडंसं थोडंसं असं इकडल्या दाढीत आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, थोडं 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 कसं पाजायचं असं थोडं इकडून इकडून एकदम जे तोंड वासून नरड्यात इंजेक्शन घालायचं नाही, हे सोडून. हे बघा 2 दिवसाचे करडं मित्रांनो, बघा कसे आहेत करडं, पिल्लं एकदम छान येतं. त्यांना अचानक दूध जास्त होणे, आपल्या शरीरात दूध जास्त आहे त्याच्यामुळे आपण थोडंसं काढतोय, दूध जास्त पाजत नाही पहिले एक आठवडाभर, आणि एक 15 दिवसापर्यंत तर जास्त जपावं लागतं दुधासाठी, नाहीतर हे भरपूर संडास लागू शकते त्यांना. हे बघा ह्या पद्धतीने पाजून घ्यायचे. हे बघा करडं फक्त 2 दिवसाचे करडं येतं, छान करडं येतं. आणि जरी चुकून दूध जर जास्त झालं तर हे लहान लेकरांचं औषध आहे ओटू, हे औषध द्यायचं. हे एक एक दीड दीड ml द्यायचं. हे लहान आहेत अजून, एक एक ml दिलं तरी जर वाटलं पातळ संडास करतात तर हे ओटू नावाचं औषध आहे, हे द्यायचे. आणि त्यांचे संडास एकदम बरे होते. कुठलं पण तुम्हाला मेडिकलमध्ये भेटतं, हे लहान लेकराचं औषध आहे हे ओटू नावाचं, बघू शकता. आणि जिपला ग्रायपोटर हे दोन पहिले 15 दिवस हे दोन रोल महिन्याच्या आतमध्ये 15 ते दिवस ते 1 महिना त्याच्या आतमध्ये हे दोन औषध जरी तुम्ही कंटिन्यू ठेवली तरी तुमच्या कार्डनला काहीच अडचण येऊ शकत नाही. हे दोन तुमच्या फार्ममध्ये असणं गरजेचं आहे. हे कंटिन्यू द्यायचे, संडास लागू नाही लागू, सकाळ संध्याकाळ 2-2 ml द्यायचे. आणि 15 दिवसात झाल्यानंतर 5-5 ml दिलं तरी काही अडचण नाही. पहिले एक महिना 20 दिवस ते 25 दिवस तरी तुम्ही नक्की ते 1 महिना दिला तर चांगली गोष्ट आहे. त्याने तुमच्या कार्डाच्या अंगावर एकदम बाळसर राहते. आणि हे संडास लागलं तर 1 महिन्यापर्यंत ओटू, 1, 1.5, 2 महिन्यापर्यंत तुम्ही ओटूने कंट्रोल करू शकता हे संडास पिल्लांची. तुम्हाला दाखवतो आता मी करड. तर मित्रांनो बघा आता हे करड आहेत ना कसे पितात काय ते तुम्ही तर बघितलेलंच आहे, कास वगैरे धुवून घ्यायचं ते सगळं तुम्हाला सांगितलेलंच आहे. पण मित्रांनो आपण दर प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडं ना थोडं आपण काही ना काही माहिती सांगायचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो बाकीच्या व्हिडिओपेक्षा आपली जी शेळी पालन आहेत त्याच्यात आहे ना हे सुरुवात आहे बरं का. म्हणजे तुम्ही नंतर मोठं करडं करू शकता, खुराक लावू शकता, कसं विकू शकता, ह्याचा विषय तो पुढचा भाग राहिला. परंतु शेळी वेली तर त्याचं काय करायचं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ते थोडेसे लाईट गेल्यामुळे त्याचा थोडा प्रॉब्लेम आला होता त्या व्हिडिओला, परंतु आवाजाची क्लिअरिटी आहे. आणि काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओला पूर्ण बघत जा, आपण काही ना काही माहिती देतच असतोय. तर मित्रांनो, हे सुरुवातीचे 15 दिवस जर तुम्हाला करडाला व्यवस्थित जपता आलं तर पुढं तुम्ही आरामात करडं मोठे करू शकता. तर त्याच्यामुळं सुरुवातीला ग्रायप वॉटर हे दुधाला पचन करण्यासाठी एकदम भारी. जिपला gripe water, Pinko gripe water, gripe water कुठलंही असो, लहान लेकराचं आहे. लहान कार्ड असताना टोटल औषधं असो, टॉनिक असो, हे सगळे लहान कार्डाचेच वापरायचे असतात औषध. लहान कार्डांना लेकरांचेच वापरायचे असतात. तर मित्रांनो, काय करा, आपला व्हिडिओ कसा वाटला नेहमीप्रमाणेच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि आपल्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. एक वेळ नक्की कमेंट करत जा मित्रांनो. त्यांनी काय होतं, आपल्याला व्हिडिओमध्ये आणखी काय सुधारणा हवी किंवा आपल्याला नवीन काय व्हिडिओ पाहिजे हे किंवा कोणाला मित्रांना अजून कशाबद्दल व्हिडिओ पाहिजे तुम्ही कमेंट करत जा, म्हणजे त्यावर आपण नक्की व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, भेटूया असेच पुढच्या एखाद्या अडचणीवर व्हिडिओ घेऊन, एखादा नवीन प्रश्नावर उत्तर घेऊन, थोडक्यात म्हणता येईल. तर धन्यवाद मित्रांनो.